निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की. हॅलो.
हा सुनीता ताई.
हा बोला ना ताई.
ताई, मला आहे ना अनुभव शेअर करायचा होता.
हा, कुठून बोलताय ताई?
मी अंबरनाथ वरून बोलते.
हा हा, बोला ताई.
हा, तर मला ना ताई, नाही, मी नाव सांगत नाही.
नाव सांगू शकता का ताई? बरं बरं, हा.
हा, माझी आई आहे ना खूप सिरियस होती.
हा, काय झालेलं?
तर म्हणजे तिचं वय झालं होतं.
हा हा हा.
तर मला आहे ना भावाने सांगितलं आई सिरियस आहे आणि ना ती 2 दिवस आहे ना डोळे उघडे आणि वरती अशी बघायची आणि झोपच नाही, डोळे उघडे नुसते टकाटक तेवढी बघायची 2 दिवस 2 रात्र, अजिबात डोळा बंद नाही.
हा. हा. अरे बापरे!
आणि ना तरी 85 कडे गेली होती.
वय किती आहे त्यांचं आणि? अरे बापरे! हा.
हा, आणि पण चांगली होती ना, पॅरालिसचा अटॅक केलेला तिला, तरी त्याच्यावरती 4 वर्ष काढली तिने.
हा हा. अच्छा.
आणि हा, आणि नंतर आणि ती खूप म्हणजे 4 वर्षानंतर अशी झालेली. तर भावाने सांगितलं तू ये आणि बघून जा, म्हणून मी गेली माझ्या मिस्टरांना घेऊन.
हा. हा हा हा.
गेली तर ना ती गेली रात्री मी 12 वाजता आणि बघितलं तर तिच्या ना खांदे आहेत ना आपले, इथून ना दोन्ही खांद्यांना जखमा झालेल्या होत्या.
हा. हो हो. आई गं!
आणि ना बोलत नव्हती, काय नव्हती. मी तिला आवाज दिला, आई आई आई, तीनदा आवाज दिला तर आ आ केला मी.
हा. अरे!
आणि नंतर म्हटलं मग बसली थोडा वेळ आणि स्वामींना म्हटलं, स्वामी कशी हिची अवस्था आहे बघा ना, आता मी तुम्हाला कशी मी तुम्हाला सांगू माहितीये की आईला आपल्या असं नेणं बरं नाही वाटत ना.
हं. बरोबर. हां. खरंय, खरंय.
हा, तर मी म्हटलं स्वामी तिची अवस्था ना मला बघवत नाही, तुम्ही काही पण करा ना, हिचे प्राण अगदी कंठाशी आले, एवढीच बोलली मी.
हां, हां. आई गं! हं.
आणि थोडा वेळशी झोपली, म्हणजे अशी 1 तासभर, बाकी सगळे लोक जागे होते.
हां. हं.
आणि सकाळी ना तिचा गुरुवार होता, सकाळी 8 वाजता तिचा प्राण गेला, घरीच होती.
अहो, मोकळं केलं हो त्यांना.
हा, हो हो, मोकळं केलं.
खरं.
आणि ना तिचं प्रेत नेलं 12 वाजता आणि 1-1:30 वाजता तिला अग्नी दिलं सगळं त्यांचं काय होईपर्यंत.
हां.
आणि तिच्या अंगावरती ना दागिने होते, एक माळ होती 1.5 तोळ्याची आणि कानात कुडी होती, एका कानामध्येच होतं, एकातलं काढून ठेवलं होतं.
हां, हां, हां. हां, हां.
अच्छा. हां.
आणि ते अग्नी देताना आपण कसे दागिने काढतो ना, त्या लोकांना कोणालाच म्हणजे समजलं नाही की दागिने काढाविषयी.
हो, हो.
आम्ही बोललो होतो सोन्याचे दागिने आहेत, काढून ठेवा नंतर.
हो.
हा, ते बोलले हा काढून ठेवतो.
हां.
आणि त्याने त्या लोकांनी काढलेच नाही तो. आता मला सांगा, अग्नी देताना एवढी मोठी अग्नी, त्याच्यात ते दागिने राहतील का?
अरे! राहणार कसे काय? म्हणजे ते काही विरघळत नाही, ते विरघळत नाही.
ते वितळून जाणार ना, वितळून जाणार, वितळून जातील ना.
नाही वितळत ताई. पण कसं आहे ते एवढ्या मोठ्या राखेमध्ये शोधणार कसं?
नाही पण ना सांगते ऐका ना, तर ना मी भाऊ आला माझा अग्नी देऊन आणि आंघोळ केला आणि आम्ही नुकतेच ना कोणी काही जेवण आणलं होतं ते घास घास जेवायला बसलो होतो.
हां. अच्छा.
म्हणजे तोंडात घातलंच नव्हतं जेवण.
हां, हां, हां.
तर भाऊ विचारतोय मला, अशा दागिने आईचे काढले काय ग?
हां, हां.
तर म्हटलं नाही, तुम्ही लोकांनी किरडी नेताना सजवून नेतात ना किरडी.
<unintelligible> हो, हो, हो.
हा, तर म्हटलं तुम्ही तिथे काढले असाल अग्नी द्यायच्या अगोदर. तो म्हणतो काय माहिती नाही, म्हणून बाजूच्या मुलाला विचारलं, तो म्हणतो नाही दागिने काढले नाही.
हां.
मी तशीच जेवणाच्या ताटावर उठली आणि बाहेर आली.
अरे!
म्हटलं दागिने काढलेच नाही, 1.5 तोळ्याची माळ होती, एक कुडी होती अर्ध्या तोळ्याची, एक कुडी अर्ध्या तोळ्याची होती जवळजवळ.
अय्या! बापरे! हां.
आणि वरतून साखळी असते ना ती बोटा एवढी जाड होती.
हो. बाई गं!
आणि हा, आणि ना त्यांनी काय केलं, नाही बोलतो. म्हटलं ना तुम्ही आताच्या आता जा आणि दागिने सापडतील.
हं.
मी स्वामींना म्हटलं, स्वामी माझ्या आईला अग्नी देताना ह्या लोकांनी दागिने काढलेच नाही तो.
हां. हां.
हा, जर समजा तिच्या गळ्यात असेल, अग्नी देताना ते पेटले नसतील, तर म्हटलं ती माळ तेवढी बाहेर फेका स्वामी, काही करा तुम्ही, मी माझ्या भावांना पाठवते म्हटलं.
हां. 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 हां, हां.
आणि एवढी बोलली आणि जेवण बिवण मी जेवलीच नाही हो.
हां. आई गं!
आणि नंतर आहे ना ते दोघे गेले, गेले ते 3:30ला ते लोक आले, तर माळ आहे ना ती बाहेर अग्नी दिलं ना त्याच्या बाहेर फेकली होती.
हां, हां. अय्या!
हा बघा ना. आणि ना मध्ये दोन तुकडे झालेले, काळी झाली होती माळ ताई.
बापरे!
दोन्ही साईडने आहे ना काळी झालेली ना, मध्ये तुटली आणि माळ ना बाहेर फेकली एकदम.
आई गं! बापरे! अय्या!
आणि कानातलं कुडी आहे ना ते भेटलं नाही, पण ते कुडी मला वाटतं ते अगोदरच जळालं असणार.
हं.
असं झालं.
नाही, नाही ताई, सोनं सापडतं. पण ते कसं आहे, ती राख गाळावी वगैरे लागते ताई.
हा, पण नाही ते 2-3 वेळा ना नंतर ना 3 दिवसांनी गेले ना, 3 दिवसांनी गेले, 7 दिवसांनी गेले, ती राखेत सगळे इसकडून बघितलं त्याने, पण ते नाही कुडी भेटलंच नाही.
हां. अच्छा, अच्छा.
पण माळ ना मी बोलली ना तर स्वामींनी ना ती माळ बाहेर अशी फेकली म्हणे.
नाही मिळालं?
ती बाहेर बाजूला होती, अग्नी दिलं ना, मी जागा ना त्याच्या बाजूला बाहेर फेकलेली होती.
ओह! हां, हां.
पण मध्ये तुटली आणि दोन साईडला काळे पडलेले म्हणे, ते घासले मी कोलगेट लावून.
ओह! अरे बापरे!
हा, बघा ना केवढा अनुभव आहे तो.
हां. हो ना, खरंच.
हा, ताई शेअर करा अनुभव.
कारण अशा गोष्टी करू ना शेअर? हां, हां, शेअर करते.
हा ठीक आहे.
श्री बोला.
बाकी ना मला आहे ना, ऐका ना, एक एक 2 मिनिटं. माझे मिस्टर आहेत ना, तर त्यांनी आहे ना अशी मला सांगायला कसं तरी वाटतं.
हां. मग नंतर फोन करून सांगा ना ताई, अनुभवात येईल ते.
म्हणलो नाही, पण तो ना गावावरून येईल उद्याला, म्हणून मी सांगते, मला बोलायला भेटत नाही हो ताई.
मग ते मग ते केंजळे दादांना सांगा ना ताई किंवा प्रदीप दादांना.
केंजळे दादांना ना मी फोन केलेला ताई, त्यांना मी फोन केलेला, पण ते फोन ना उचलत नाही तो.
हां. मग त्यांना मेसेज करून ठेवा, सारखे-सारखे मेसेज करा.
मेसेज करायला ना मला नाही जमत ताई, व्हॉट्सअप आणि माझं बंद पण आहे हो.
अरे, अरे!
हा.
कारण त्यांच्याशिवाय तर कसं आ?
त्यांना फोन कधी लावायचा, कोणत्या टायमात लावायचा?
केव्हाही लावा. आता ज्याचं इमर्जन्सी असेल आणि तुमच्या नशिबात काही सेवा असेल ना मिळणार, तर ते बरोबर ते होणारच.
हा.
स्वामींच्या इच्छेपुढे आपण काहीच करू शकत नाही.
हा.
ते केंजळे दादा उचलत नाही असं म्हणायचंच नाही.
अच्छा.
ते स्वामींची बुद्धी.
हा.
म्हणजे स्वामींना जेव्हा आपल्याला त्या ह्याच्यात आणायचं असेल ना, तेव्हाच ते सगळ्या गोष्टी घडवून आणतात.
काय? हा. हा हा. काल मी तुमचा नंबर लावत होती, पण काल पण नाही, म्हणजे दुसरे फोन होते, माझा एंगेज होता तो फोन.
हं. अच्छा, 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 अच्छा. हां, हां.
हा, आणि म्हटलं आज बघूया लावून, तर लागला फक्त.
हां, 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 हां.
आधी स्वामींना प्रार्थना केली, म्हटलं स्वामी आज माझा फोन लागू दे.
हां, ते स्वामींच्या इच्छेपुढे आपण काहीच करू शकत नाही ताई.
हा. मला काय बोलायचं होतं माहितीये का तुम्हाला?
हां. हं.
कारण माझे मिस्टर आहे ना दुसऱ्या बाई बरोबर राहायचे पहिले 15 वर्ष.
अच्छा.
हा, 15 वर्ष तिच्याबरोबर राहिले. आणि मग हा,
राहिले? बापरे! म्हणजे लग्न केलं होतं का?
लग्न नाही केलेलं, अशीच ठेवलेली.
अरे, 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 अरे!
माझ्या लग्नाला 15 वर्ष झाली ना, 15 वर्षांनी नंतर त्याला ही दुर्बुद्धी सुचली. हा.
अरे!
आणि तर त्या बाईला आहे ना एक मुलगा झालेला आहे.
अगो बाई!
तर हा, ती बाई ना ह्याला ना काय काय खायला जेवणातून घालून आहे ना आपलासा करून ठेवला. 15 वर्ष बरोबर तिच्या बरोबर राहिला, तो घरात यायचाच नाही.
अरे बापरे!
आणि मग ह्या आई वडिलांनी हाकलून दिला त्याला.
हां, हां.
हाकलून दिल्यावरती ना तो 15 वर्ष राहिला ना, ज्यावेळेस ना ह्याला कामावरती पण काय काय करून ठेवलेलं, त्याला काढून टाकला.
अरे!
ST मध्ये चांगला कामाला होता कंडक्टर.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि काढून टाकला. आणि नंतर आहे ना मग जेव्हा काढला ना तेव्हा हिला समजलं ना, तसा त्याला हाकलून दिला घरातून. आता हाकलून दिल्यावरती काय करणार, बाहेर रस्त्यावरती बोजा बिस्तारा फेकला त्याचा.
बघा. अरे, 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 अरे!
हा, ऐका, फेकला बोजा बिस्तारा, तर तिने आणि माझ्या मुलीला सांगते वरती, तुझ्या बापाला इथनं घेऊन जा, मी बाहेर काढलाय त्याला.
अगो बाई!
हा, बाहेर. हा, ती सांगते. तर मुलगी म्हणते, मम्मी काय करायचं पप्पांना, नाही तर जाऊन जीव देतील कुठेतरी. तर गेली ती आणि घेऊन आली, घेऊन आली घरी.
आई गं!
तर म्हणते आता ह्याच्या पुढे तिकडे जायचं नाही. तर हा बोलला. आणि 2-3 दिवस वर्षानंतर आहे ना परत जायला लागला तो. म्हणजे पोरगा होता ना, ह्याचा पोरगा की आणखी कोणाचा देव जाणे.
अय्या! हां.
तर जायला लागला, तर जायला लागला जायला लागला. मग आम्ही तिथली रूम विकली. म्हटलं मला इथे राहायचंच नाही आता. तिथली विकली रूम आणि इकडं अंबरनाथला घेतली मी.
हां, हां.
आणि अंबरनाथला घेतल्यावरती तो आता इथेच असतो, पण तो कधीतरी ना जातो तिथे, जातो, पैसे वगैरे देतो आणि येतो.
हां. मग आता कामाला आहेत का परत?
तर आम्हाला नाही ना, तो तिथून ना त्याला रिटायरमेंट दिला, तर रिटायरमेंटचा पैसा घेऊन आहे ना, मी विचारलं किती पैसा आला काय, नाही तुला काय करायचं किती पैसा आला माझा तो, असा मला बोलतो.
अगं!
म्हटलं माझे अधिकार आहे तुझ्यावरती, असं काय बोलतोय.
बरोबर.
हा, तर तुला काय करायचंय. तर माझा अंदाज हा पैसा तिला तिथं काय करतोय ना काय नाही, तो आता ते देवालाच माहिती म्हटलं. म्हणून ह्याच्यावरती मला काहीतरी उपाय पाहिजे होता.
अरे बापरे! मग ते दादा देतील ना ताई. कोणते पण केंद्रे दादा देतील किंवा प्रदीप दादा देतील.
केंजले दादा देतील. हा हा
तुम्ही मला मेसेज तरी करून ठेवा. नाहीतर मग आहेत अजून 1-2 जण. मी सांगते जुन्नरचे एक दादा आहेत.
हा हा
त्या भगत ताई आहेत. आहेत बरेच जण.
हा हा.
हं.
ठीक आहे, पण माझा हा ना आपला अनुभव तो माळ बाहेर उडवली स्वामींनी, शेअर करा तुम्ही अनुभव.
हो ना, आता हे पण आलं त्याच्यात, मी तेच म्हणते. म्हणून मी तुम्हाला म्हणत होते हे नका बोलू.
हा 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 हा. ते पण आलं त्याच्यात.
हं. हां, म्हणून मी बोलत होते.
नाही म्हणजे तुम्हाला थोडंफार माहिती दिलं तर तुम्ही काहीतरी मला सांगाल ना.
हां, हां, हां.
सांग.
नाही मी म्हणजे कसं ताई ते दादाच देतात ना सेवा.
अच्छा हा.
हं, हं.
बघते मग केंद्रे दादांना फोन करते.
मग तुमच्या मुलीचं झालं लग्न वगैरे?
नाही नाही, मुलीचं लग्न म्हणजे आली आता वयात आली लग्नाला, बघूया पुढच्या वर्षी वगैरे.
आणि एकच मुलगी आहे का?
नाही, दुसरी आता कॉलेज करते, 14वीला आहे ती.
आणि तिचा तो मुलगा केवढा आहे?
तिचा मुलगा ना 11वीला आहे.
अच्छा. हां.
आणि दुसरा माझा मोठा मुलगा आहे ना, तो पण मंद आहे. म्हणजे तुम्हाला असा समोर उभा केला ना तर वाटणार नाही मंद आहे.
हां.
जवळजवळ 32-33 वर्षाचा आहे.
हो.
हा. आणि तो तुम्हाला दिसणार ना मंद आहे म्हणून, बाकी त्याला सगळं समजतं, फक्त काय माहितीये बोलायला लागला ना तरच तुम्हाला कळेल की हा मंद आहे म्हणून.
अच्छा. अरे बापरे!
तर ह्याच्यावरती पण मला सेवा पाहिजे होती.
हं, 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 हं.
ते स्वामींचं ना मी त्याला लिहायला देते, मी त्याला बोलते बोल बोल तू, तर आपण कशी माळ जपतो तसं त्याला नाही जमत ते जपायला, पण मी लिहायला वही आणि पेन देते, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं लिहायला देते.
हां, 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 हां. मग लिहितो?
तो लिहितो बरोबर, अक्षर किती सुंदर बघाल तुम्ही.
अय्या!
हा, खूप अक्षर सुंदर आहे.
हं, हं, हं.
2-3 ना डायरी भरल्या त्यांनी.
अरे वाह!
हा.
मग शाळेत गेला होता का तो?
शाळेत गेला ना 5वी पर्यंतच गेला, आणि ते लोक बोलायला लागले तुम्ही याला मतिमंद
हां.
तुम्ही मतिमंद शाळेत घाला, इथून काढा ना. मग तिथून नाव काढलं ना, दुसरी मतिमंद स्कूल होती तिथे 8 वर्ष गेला. 8 वर्ष तिथं गेला, तिथं पण त्याची प्रगती काय नाही.
अच्छा.
हा ना परीक्षा ताई पेपर हातात दिला ना की काय करायचं, याचं उत्तर पाठ असायचं, पण जो वरचा प्रश्न आहे ना तो प्रश्नच खाली उतरवायचा, असा करायचा, असा प्रॉब्लेम होता त्याला.
हां. अरे, अरे!
नाही तर सगळं पाठांतर, आता बघा टीव्ही लावून बसलाय, गाणी बिणी सगळी पाठांतर असतात.
हो.
हा,
अच्छा. चालेल. तुम्ही मला मेसेज करा, मी पाठवते दादांचे नंबर.
असा आहे हा प्रॉब्लेम.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.